नमस्कार, Shruti neje या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण इथे झटपट असा नाश्त्याचा प्रकार इथे पाहणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये लहान मुलांना किंवा घरच्यांना नाश्त्यासाठी काय बनवावा हा प्रत्येक स्त्रीला पडलेला प्रश्न हा असतोच. त्यातही काय आपण रोजच्या रोज त्यांना पौष्टिक देऊ शकतो याच्याकडे प्रत्येक महिलेचा कल असतो. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्कीच उपयोगी पडेल. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे एक अर्धा काकडी आणि अर्धा गाजर घेणार आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतात त्या तुम्ही इथे घेऊ शकता. काही घरामध्ये लहान मुले पालक, मेथी असे काही पालेभाज्या खायला बघत नाहीत, तर त्यासाठी तुम्ही ना अशा भाज्या देखील याच्यामध्ये ॲड करू शकता. मी इथे थोडंसं गाजर आणि काकडी बारीक करून घेते. हे बघा, खिसणीच्या साहाय्याने आपण असं छोटंसं बारीक घेऊन बनवायलाही हा पदार्थ अगदी सोपा आहे आणि त्याहूनही जास्त तो पौष्टिक आहे. इथे माझं काकडी देखील बारीक किसून झालेलं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये थोडंसं आपण कोथिंबीर टाकूयात. एक साधारण 2 हिरव्या मिरच्या मी टाकलेल्या आहेत आणि याच्यामध्ये मी थोडंसं आलं लसूण पेस्ट देखील घालते. मिरच्या तिखट असल्यामुळे मी कमी वापरले, तुम्ही हवं असेल तर जास्त वापरू शकता. आता साधारण 1 चमचा मी जिरे आणि कलर छान दिसण्यासाठी मी हळद वापरणार आहे. थोडंसं हिंग आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. हिंगामुळे पोट साफ राहतं आणि चवीला देखील चांगलं लागतं. आता मी साधारण 1 चमचा मीठ आणि 1 चमचा तिखट टाकलेलं आहे. तिखट मी कमी घेतलेलं आहे कारण मी ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या देखील टाकते. जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर ह्याच्यामध्ये तुम्ही तिखट आणि मिरच्या तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. साधारण ह्याच्यामध्ये मी 2 वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ मी 2 वेळा चाळून घेतलं होतं. शक्यतो ही roti बनवताना तांदळाचं पीठ थोडंसं बारीक असलं तर चांगलं होईल. म्हणजे काही वेळा आपण काय करतो की तांदळाचं पीठ गिरणीमधून थोडंसं जाडसर करून आणतो, तर ह्या रोटीसाठी आपण थोडंसं बारीक दळलेलं पीठ वापरणार आहोत. आता साधारण अंदाजे आपण थोडं थोडं पाणी याच्यामध्ये ॲड करूयात. याच्यामध्ये मी दुसरं कुठलंही पीठ घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडंसं ज्वारीचं पीठ याच्यामध्ये घालू शकता, पण फक्त तांदळाच्या पिठाचा तुम्ही वापर केला तर ही roti खूप छान लागते. आता इथे लास्टला मी थोडंसं तेल घालणार आहे, कारण तेलामुळे काय होतं की पीठ आपलं मऊ होतं, मळताना तो हाताला चिकटत नाही आणि त्याला थोडंसं पिठाला चमक येते. हे बघा, साधारण अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता नेहमी जसं आपण भाकरी थापतो ना तशा प्रकारे आपल्याला थोडंसं थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं थापायचं नसेल तर तुम्हाला अजून एक मी ट्रिक सांगते. तर काय करायचं की जेव्हा आपण नेहमी थालीपीठ बनवतो काकडीचं वगैरे, तर थोडासा आपण कणिक पातळ असं भिजवलेला असतो. तर त्याच्यासाठी काय करायचं की एका कापडावरती थोडंसं पाणी लावून पातळ पीठ करून तो थापून घेऊ शकतो. तसं जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही काय करायचं की एखाद्या प्लास्टिक कव्हरवरती थोडंसं तेल लावून वरून परत प्लास्टिकचा कवर लावून लाटून देखील तुम्ही घेऊ शकता. हे बघा, पण मला इथे मी थोडंसं घट्ट मळल्यामुळे मला थापून घ्यायला छान झालं. आता काय करायचं आहे की गरम तव्यावरती याला टाकून घ्यायचं आहे आणि वरच्या एका साईडने पाणी लावून घ्यायचं आहे, जसं आपण आपल्या नेहमी भाकरीला लावून घेतो तसं. आणि मध्ये मध्ये छिद्र का टाकलेत की याच्याने काय होतं की त्याच्यातून वाफ जायला मदत होते आणि भाकरीसारखे ते फुलत नाही. भाकरीला कसं आपण थापल्यानंतर भाकरी फुगते, पण ही roti फुगू नये यासाठी आपल्याला मध्ये मध्ये छोटे छोटे बोटाने होल करायचे आहेत. आता दुसऱ्या साईडला मी थोडंसं तेल लावते. इथे माझी roti तयार झालेली आहे. याला आपण तांदळाची roti किंवा कन्नडमध्ये अक्की roti असे देखील म्हणतो. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या या चॅनलवरती मी कोल्हापुरात जशी पारंपरिक थालीपीठ बनते त्याची रेसिपी देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करते, ती देखील तुम्ही जाऊन नक्की बघा. त्यामुळे तुम्हाला आयडिया येईल की पातळ पीठ करून कसं थालीपीठ थापायचं. आणि अशाच नवीन रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.